Ramnagar येथील माउंट कार्मेल CBSE शाळेमध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. तसेच नव्याने बांधण्यात आलेल्या हॉलचे उद्घाटन मोठ्या थाटात झाले. येथील CBSE शाळेमध्ये सोमवार तसेच मंगळवार रोजी विविध क्रीडा स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. यामध्ये मीरा रोड मुंबई, कडगंजी गुलबर्गा तसेच शिवमोगा, हुईन हडगळली, बैलूर व रामनगर शाळा असे एकूण सहा शाळेचे क्रीडा स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर तसेच 800 मीटर धावण्याची स्पर्धा, क्रिकेट, थ्रोबॉल, व्हॉलीबॉल, खो खो अशा विविध स्पर्धा संपन्न झाल्या. याचबरोबर येथील शाळेच्या इमारतीवर नव्याने बांधण्यात आलेल्या मोठ्या हॉलचे उद्घाटन यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पालकवर्ग तसेच नागरिक उपस्थित होते. निखिल असुकर, KMM Marathi, Ramnagar.